laxmichya Paulanni ही स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका प्रेक्षकांच्या नेहमीच पसंतीला उतरताना दिसते. या मालिकेतील पात्र देखील प्रेक्षकांच्या मनात उतरत आहे. या मालिकेतील कलाने तर संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावले आहे. आता ह्या मालिकेत थोडं रंजक वळण आले आहे. चला जाणून घेऊया आजच्या भागात काय घडणार. laxmichya Paulanni मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात ही नैनाच्या खोलीपासून होते. नैना मोठ्या मोठ्याने गाणे लावून खोलीमध्ये उड्या मारत एक्सरसाइज करत असते. आबा, कला, अद्वैत, राहुल, रोहिणी जवळपास सर्वजण नैना काय करते हे पाहायला तिच्या खोलीत जातात. तेव्हा असे कळते की नैना ही गाणी लावून एक्सरसाइज करते. राहुल तिला थांबवतो, पण हे सगळं पाहून कलाच्या मनात शंका येते. काजोल घरची परिस्थिती पाहून नोकरीच्या शोधात असते. ती सोहमकडे नोकरी मागत असते, पण त्यांचे बोलणेच होत नाही. शेवटी कॅफेमध्ये तिला नोकरी मिळते. आज काजोलच्या कामाचा पहिला दिवस आहे. ती कॅफेची साफसफाई करून पिझ्झा डिलिव्हरीसाठी जाते. सोहम ते पाहतो. सोहम त्या कॅफेच्या मॅनेजरकडे जाऊन पिझ्झाची ऑर्डर देतो आणि काजोलला मदत करतो. कला ही अद्वैतच्या कंपनीसाठी काम करत असते. ती स्वामीनाथन यांनी मागितलेल्या डिझाईनवर काम करते, पण या सगळ्याची जराही भनक अद्वैतला लागू द्यायची नाही असं ठरवते. त्यामुळे ती अद्वैत झोपल्यानंतर वगैरे डिझाईन काढत असते. पण अद्वैतला हे सर्व डिझाईन कला काढत असल्याचे कळते. तो कलाला ते डिझाईन काढताना पकडायचे असते, पण कला देखील हुशार आहे. आता ती पकडली जाणार की नाही हे मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळणार आहे.